नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नमो शेतकरी योजना या योजनेचा हप्ता कधी येणार आहे, तसेच nmo shetkari yojana चा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात आपण आज महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. जे शेतकरी PM kisan सन्मान निधी योजनेत पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पण पात्र असतील, अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे प्रकारचे अपडेट येत असतात. शेवटच्या महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल अशा प्रकारचे अपडेट येत आहे मित्रांनो. परत सांगतो, जे शेतकरी नमो PM kisan योजनेमध्ये पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी योजना यामध्ये पात्र असतील, ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.